Hello guys, so आज आपल्या डिनरमध्ये पापलेट फ्राय करतो आहे. सो आपण मॅरिनेशनमध्ये लिंबू यूज करणार आहोत. त्यानंतर आपण सॉल्ट लावणार आहोत, ब्लॅक पेपर यूज करायचं आहे, लाल मिरची यूज करायची आहे. आणि गाईज, हे सगळं छान आपण त्याला रब करून घ्यायचं आहे. हळदसुद्धा यूज करायची आहे. आणि जसं मी ऑलवेज बोलतो की नॉनव्हेज असेल तर ब्लॅक पेपर यूज करा, त्यांनी खूप छान त्याला टेस्ट येते. सो गाईज, तिखट जे आहे, लाल मिरची पावडर जी आहे ती तुमचा घरातला मसाला यूज केला तरी चालेल. मी माझा घरचाच मसाला यूज केला आहे. आणि छान त्याला असं रब करायचं आहे, पूर्ण छान पूर्ण त्या पापलेटला लागला पाहिजे. आणि त्यानंतर आपण छान असं रब केल्यानंतर त्याला थोडा वेळ मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. एक तवा घेतला आहे मी, त्याच्यावर मी ऑइल, भरपूर सारा ऑइल ॲड केला आहे. आणि पापलेटला मी रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठाच्या मिक्सचरमध्ये असं थोडंसं डिप करून आपण त्याला ऑइल फ्राय करायला ठेवणार आहोत. आणि गाईस, सर्वात छान गोष्ट म्हणजे हे जेव्हा फ्राय होताना जे ते साऊंड असतं ना, जी किरकिर असते ना, ती आयुष्यातली सर्वात सुंदर किरकिर आहे. सो गाईस, पापलेट तर माझा फेवरेट आहेच, बट मला काटेवाली फिश जास्त आवडतात. सो मी एक दिवस असं प्लॅन करतो आहे की छान फूड चॅलेंज घेऊ आणि खूप सारं फिश असं रेकॉर्ड वगैरे करू, म्हणजे पन्नास पापलेट वगैरे खायचं, असं काहीतरी छान सुंदर फूड चॅलेंज घेऊन फूड चॅलेंज केलं पाहिजे. सो गाईस, तुम्हाला काय वाटतं, मी असं करायला हवं की नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much guys, आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा.